चला, आज आपण मस्त असं छान पिठलं बनवणार आहोत. कुटलेली हिरवी मिरची घेतलेली आहे आपण, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत खुडलेल्या, चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. एवढे सगळे घेतलेले आहे आपण साहित्य. आता मस्त आपण पिठल्याला टाकणार आहोत फोडणी. गॅसवर ठेवलेलं आहे पातेलं, पातेल्यात टाकलेलं आहे तेल. आता टाकायची मोहरी. मोहरी छान होऊ द्यायची तडतड. मस्त आपली मोहरी झालेली आहे. आता टाकायची जिरे आणि कुटलेली हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची मस्त होऊ द्यायची आणि चिरलेलं लसण टाकायचं. आता टाकायची हळद. हळद टाकून घ्यायची. हळदीला छान असं हलवून घ्यायचं. आता टाकायचं पाणी. चवीनुसार टाकायचं मीठ. मीठ टाकल्यानंतर पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं बेसन पीठ. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत बेसन पीठ. आता याच्यामध्ये छान असं बेसन पीठ टाकून घ्यायचं. मस्त असं हलवून घ्यायचं त्याला छान छान असं अशा पद्धतीने मस्त याला हलवून घ्यायचं आणि 2 मिनिट छान झाकून ठेवायचं. आता टाकून घ्यायची आपण मस्त चिरलेली कोथिंबीर. अशी छान अशी मस्त चिरलेली कोथिंबीर टाकायची. आपण पिठल्याला छान मस्त कोथिंबीर टाकलेली आहे. आता छान असं हलवून घ्यायचं, मस्त हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने छान असं मस्त आपलं पिठलं तयार आहे. किती छान झालेलं आहे मस्त आपलं पिठलं. अशा पद्धतीने मस्त आपलं पिठलं तयार आहे. मस्त पोळी पिठलं छान लागतं आणि भाकरीसोबत ते एकदम भन्नाट लागतं पिठलं. असं पिठलं अशा पद्धतीने पिठलं एक वेळ नक्की करून बघा. मस्त छान असं पिठलं झालेलं आहे आपल्या हिरव्या मिरचीचं. मस्त अशा पद्धतीने पिठलं नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.